प्रसादामुळे वाढली शिर्डीत गुन्हेगारी. शिर्डीत प्रसाद नव्हे जेवण. विखेंच्या विधानानं नवा वाद.
हा कुठला प्रसाद त्याच्यामध्ये पोळी पण आहे, भात पण आहे, मिठाई पण आहे, वरण पण आहे, डाळ पण आहे, हे जेवण झालं, हा प्रसाद नाहीये.
दुहेरी हत्याकांडामुळे शिर्डीतील वाढती गुन्हेगारी चर्चेचा विषय झाली होती. अशातच आता पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुजय विखेंनी साई संस्थानाच्या प्रसादालयाबाबत एक अजब विधान केलं. लापशी आणि घुगऱ्या हा खरा प्रसाद असतो, पोळी भात वरण मिठाई हे जेवण आहे, असं विधान करत विखेंनी थेट शिर्डीच्या गुन्हेगारीवर बोट ठेवताना मंदिरातल्या प्रसादालयाला त्यासाठी जबाबदार ठरवलंय. विखे काय म्हणाले ऐका.
मी आवाज उठवला की प्रसादालय बंद करा. फार अख्ख्या जगामध्ये माझ्यावर टीका झाली, म्हणजे हा प्रसाद आहे. अरे प्रसाद काय असतो? प्रसाद घुगरी आणि लापशी असते. हा कुठला प्रसाद ज्याच्यामध्ये पोळी पण आहे, भात पण आहे, मिठाई पण आहे, वरण पण आहे, डाळ पण आहे, हे जेवण झालं, हा प्रसाद नाहीये. आणि या ठिकाणी लोकांनी येऊन, साई भक्तांनी येऊन प्रसाद घ्यावा, आमचा विरोध नाही, पण रात्री दारू पिऊन लोक प्रसाद खायला जायचे.
मुळात रात्री दारू पिऊन लोक प्रसाद खायला जातात, साई भक्त म्हणून फिरणारे साई भक्त नाहीत हे विखेंना सुचवायचं होतं. मात्र शिर्डीतील गुन्हेगार साई मंदिरातील जेवण जेवतात आणि बाहेर गुन्हेगारी करतात असं विखेंनी थेट सांगितलं. त्यामुळे विखेंच्या या विधानानं नव्या वादाला तोंड फुटलंय. आता एक नजर टाकूया शिर्डीतल्या वाढत्या गुन्हेगारीवर. गेल्या वर्षभरात दुचाकीची चोरी, चेन स्नॅचिंग, पाकिटमारी, भाविकांची आर्थिक फसवणूक अशा घटनांमध्ये शिर्डीत वाढ झाली. पाकिटमारीसाठी लहान मुलांचाही मोठ्या प्रमाणात वापर या गुन्हेगारी टोळ्यांकडून केला जातोय. यात दुसऱ्या जिल्ह्यातील आणि बाहेर राज्यातील गुन्हेगारही शिर्डीत आश्रयाला आलेत. शिर्डीतील भिकाऱ्यांची संख्या दीडशे ते दोनशेच्या वर पोहोचली आहे. सुजय विखे पाटलांनी याआधीही शिर्डीतील sai baba मंदिरातील मोफत जेवण बंद करून तो पैसा मुलांच्या भवितव्यासाठी, शिक्षणासाठी वापरावा असं विधान केलं होतं. त्यावेळी विरोधकांनी विखेंच्या विधानावर चांगलीच टीकाही केली होती. अशातच आता विखेंनी प्रसादाला जेवण म्हणून या साईबाबांच्या प्रसादाचा संबंध थेट गुन्हेगारीशी जोडल्यानं साई संस्थान नेमकं काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र विखेंनी केलेल्या विधानाकडे केवळ श्रद्धेच्या भावनेनं न पाहता त्यांचा सल्ला सबुरीनं घेणं गरजेचं आहे. Sachin Bansode, Saam T V news, Shirdi.